दहा किलो मटण आपण बनवूया सावजी सुक्क मटण बीडचं
मटन सावजी सावजी बीडचा.
दहा किलो आहे.
हा, दहा किलो.
दहा किलो.
अरे बापरे.
बापरे.
आता तेल टाकलंय, त्याच्यानंतर आलं लसूणचा पेस्ट टाकून आता आपण बनवू सावजी मटण सुक्का.
ताई आपण कुठल्या?
अच्छा.
बीड.
परळ
बीड मध्ये कुठे?
हा, बीड मध्ये म्हणजे
नाही नाही परळी तालुका, वसंतनगर तांडा, परळी तालुका, जिल्हा बीड.
ह्या तिथल्या आहेत आणि मी आहे बीडची, माजलगाव मधले, आणि
हा.
अच्छा.
माझं माहेर आहे विदर्भ अकोला.
हा.
मी तिथली रेसिपी बनवते.
अच्छा
गटाचं गटाचं नाव आहे
मसाले वगैरे सगळे तिकडचे आहेत.
अरे वा.
गटाचं नाव आहे रेणुका माता स्वयंसहायता महिला गट.
अच्छा. आता हे काय केलं आपलं?
हे आता सावजी मसाले टाकते.
मसाला टाक.
सावजी मसाले.
हम्म.
हा.
का की सावजी मसाले इतरांपेक्षा कसे वेगळे असतात?
त्यात गरम मसाले असते, तर पुन्हा काही झाडपाल्याचा मसाला असतो.
काही वनस्पती अशा बऱ्याच असतात त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं ते वेपूर असतो.
हा, वनस्पती ज्याने काही काही लोकांचं मानणं आहे की सावजी खूप तिखट असतं
हा
हा, पण आम्ही ते मीडियम बनवले आहे.
आणि जळजळ होते, पण ते तसं होत नाही.
हा
आमच्यामध्ये मसाल्यामध्ये काहीतरी वनस्पती आहेत, त्याच्यानं जळजळ होत नाही.
जे आपले सेंद्रिय खत असतो ना, त्याच्यावर
हा.
अच्छा.
सगळे असतो सेंद्रिय खतामध्ये.
अच्छा,
त्याच्यामध्ये केमिकल पण नाही आहे याच्यामध्ये.
नाहीये.
हा, हे सगळं गावच आहे सेंद्रिय खतावर.
मग बीडमध्ये पण सावजी मसालेच वापरतात.
हो, बीडमध्ये पण सावजीच वापरतो,
आता हे
हा कोणता मसाला आहे?
हा सावजी लालवाला.
पण याच्यामध्ये केमिकल नाही आहे.
सावजी लाल मसाला.
हम्म. आता ह्याचा काळा होईन एकदम.
आणि हे सगळं सेंद्रिय खतावरच आहे.
अरे वा, अरे वा.
काळा झाला.
हा.
हम्म.
काळा का होतो? त्यात कांदा भाजून टाकतात.
नाही, सगळं सगळ्या शेतीमध्ये कांदा पेस्ट, टमाट्याचा,
सर्व भाजून टाकतो तो कांदा
हा.
कांद्याचं ते सगळं.
आणि गरम मसाले हे सगळं भाजून टाकायचे, धणा वगैरे.
हा.
तुमच्याकडे वजडी पण मिळते.
हो, वजडी पण आहे ना, पण आ-
अरे हा, एक खूप फेमस
तुझा व्हिडिओ मी बघितला, खूप फेमस झाला वजडीचा.
हो,
झाला.
लोकांना खूप खूप आवडला.
आता आपण मटण टाकू.
अच्छा, मग तुम्ही जसं लागेल तसं बनवता तर.
हो, गरम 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 बनवून द्यायचं.
हा, जशी ऑर्डर येईल त्याप्रमाणे बनवून देतो तो.
मग तुम्ही किती किलो जास्तीत जास्त बनवता मॅक्सिमम?
माझं काल झालं बघा अं, तीस चाळीस किलो नाही साठ किलो मटण.
ऐंशी किलो
अयो, साठ किलो.
साठ किलो मटन.
चिकन.
हो, आणि चिकन झालं बघा काल नव्वद किलो,
चिकन
बापरे.
बापरे.
कालचं.
वजडी पाच किलो.
म्हणजे तुम्ही मोठ्या मोठ्या ऑर्डर घ्यायला सक्षम
हा,
हो, मोठी मोठी ऑर्डर पण घेऊ शकतो आम्ही.
आहात.
काल
आणि तुम-
नाही थांब.
एक लाख सात हजार तीनशेचा धंदा झाला आमचा.
आईला वुमन एम्पॉवरमेंट आहे, सबलीकरण होतंय महिलांचं.
हो, आणि सर तुम्ही पण मदत करा आम्हाला हे असे व्हिडिओ हे करून,
हा,
तुम्हाला मदत आम्ही नाही, हे ऑडियन्स करणार. बघणाऱ्यांना
ते
जे बघा
सांगा, त्यांना म्हणा व्हिडिओ शेअर करा,
बघणारे तेच.
काकी, तुम्ही सगळ्यांना विन तुम्ही सगळ्यांना विनंती करा, बघा बाळांनो, आमचे व्हिडिओ शेअर करा असं बोला, विनंती करा.
व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा.
आमचं याला शेअर करा आणि विनंती करा आणि लाईक पण करा म्हणे.
लाईक पण करा. हा, आता परत टाकतो आपण रस्सा.
ठीक आहे. आणि
हा, रस्सा.
हे बघा आता टाकतो रस्सा, म्हणजे थोडा मीडियम बनतो तो.
हा.
अरे वा वा वा, मस्त रंग आलेला आहे.
अरे जबरदस्त दिसतंय ते.
हम्म. ते आता
मसाल्यामध्येच जादू आहे इथे,
मसाल्यात जादू नाही, नुसतं हातामध्ये पण जादू आहे.
हातामध्ये पण जादू आहे. हा
पण मसाला तुम्हीच बनवला ना पण हा?
हा, मग तेच सांगते ना मग.
हा, मग बरोबर आहे. मग करते करावी तुम्हीच आहात.
हा.
मला सांगा, हजार कोणाला खायचं तर कुठे यायचं? लोकांच्या तोंडाला पाणी सुटलं.
इथंच जिथं माझे म्हणजे असे महोत्सव असतात ना
महालक्ष्मी सर, इथं यायचं सर. महालक्ष्मी सर भाषा पडलेला असेल
हा
तिथे, एक ते इथे मुंबईमध्ये महालक्ष्मी सरस,
त्याच्यामध्ये. हा,
हा,
आता पुढच्या महिन्यात वाशीला आहे, पुण्यामध्ये पाच सहा सात गावरान खाद्य महोत्सव,
आम्ही जे
हा अरे, आणि मग ते एनी टाइम तुम्ही गावीच असता?
तिथं पण येऊन तुम्ही खाऊ शकता. हो.
अच्छा, म्हणजे मंडळी तुम्ही विचार करा, फक्त नंबर घ्या, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. नंबर सांगा आता.
शहात्तर अठ्याहत्तर झिरो पाच अठरा त्रेसष्ट.
अच्छा, याच्यावर फोन करून तुम्हाला अ, ते जाऊन खाऊ शकतात.
हा हा
आणि ॲड्रेस काय मागू नका, ॲड्रेस स्टॉल असतात त्यामुळे एक जागी स्थिर नसतात, त्याच्यामुळे ते ॲड्रेस काय मागू नका.
हा
पण हे महोत्सव चुकवू नका.
हा.
नाव काय तुमचं? नाव काय विचारायचं?
गिरिजा अनिल सरवदे.
अच्छा,
नाहीतर आपल्या बचत गटाचं नाव काय? रेणुका माता महिला बचत गट.
रेणुका माता
प्रत्येक वेळेस हेच गट नाही राहत, वेगवेगळे गट, पण प्रत्येक वेळेस समजा अंजली महिला बचत गट असतो.
अच्छा, वेगवेगळे असतं काय?
हां
हा, प्रायव्हेट मध्ये.
आता कसं
ठीक आहे,
हां हां
रेणुका माता
तुमचा नंबर दिला, आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट
हो
स्वयंसहायता महिला गट आहे सर.
करेन डायरेक्ट.
हां.
चालेल, धन्यवाद. लाईक करा, शेअर करा. हा, आता हे मटण सुक्क झालं तयार. आता मी वरून कोथिंबीर टाकते.
अरे जबरदस्त, खतरनाक दिसतंय तुमचे सगळे मटन चिकन असंच काळं कलरचं दिसतं.
हो, असेच दिसते.
सगळं हे सेम सेम हेच.
हेच होणार सर.
अरे वा,
सुपर सुपर
बापरे, मटन सुका झाला तयार.
सुपर.
झालं तयार.
सावजी मसाला वापरून
या आता तुम्ही खायला. आता ज्वारीची भाकरी बनवते मी.
अरे वा, सगळं
मटन पण
हो, हे माझे पार्टनर आहेत.
Partner, life partner.
partner, Life partner कोणते partner? Business partner पण.
Life partner, life partner आणि बिझनेस पार्टनर आम्ही स्वतःच आहोत एकामेकाचे.
अरे बापरे,
आम्ही तिघांमध्ये बिझनेस चालू आहे.
हा हा सुपर, एक नंबर.
अरे वा,
अरे
सगळ्या
पाक कला आहे तुमच्या हातामध्ये, सासूबाईची कला
सासूबाईची कला.
असं झालं दे ना तुमचे.
तुमच्यामध्ये आली आता. झाली भाकरीच म्हणजे आता गरमागरम ट्राय करूया.
अरे